नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे टी कोस्टर कसे बनवायचे हे शिकवणार आहे. चला तर मग पाहूया. अगदी सोपं आहे, काही कठीण नाही आहे. आणि असे आपल्याला 6 पीस तयार करायचे आहेत. हा मी आत्ता एकच केलेला आहे, पण आपल्याला 6 पीस तयार करायचे आहेत. चला तर मग आपण पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं ते. टी कोस्टर बनवण्यासाठी आपल्याला 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे चिंतामणी कलरचे मोती लागणार, 6 नंबरचे नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे डार्क ग्रीन मोती लागणार आहेत, 6 नंबरचे पोपटी मोती लागणार आहेत, प्रमाणे 6 नंबरचे लाल रंगाचे मोती लागणार आहेत. 50 नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, 6 नंबरची सुई लागणार आहे. सुईवर मी दोरा ओवून घेतला आहे आणि गाठ मारून घेतली. चला तर मैत्रिणींनो पाहूयात आपण हे टी कोस्टर कसे बनवायचे ते. सुरुवातीला 4 पांढरे मोती घेतलेले आहेत. ही थोडी वीण वेगळी आहे, ही मी तुम्हाला एका रांगोळीमध्ये दाखवलेली आहे, तरी पण परत दाखवते. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे आणि शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. सुईवर 3 चिंतामणी कलरचे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायचे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुई या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढणार आहे. सुईवर 3 चिंतामणी कलरचे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायचे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आपण आता परत या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. सुईवर 3 चिंतामणी कलरचे मोती घेतलेत, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायचे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर 3 चिंतामणी कलरचे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायचे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे असं धरलेलं आहे ते असं उलटं करायचं आहे आणि या मोत्यातनं सुई घालून आपण या कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा याप्रमाणे. सुईवर 3 नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा ओढून घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या आणि या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
सुईवर 2 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेत. आपल्याला इथे मध्ये 2 मोत्यांनीच काम करायचं आहे. कॉर्नरवर फक्त 3-3 मोती घालायचे आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे. ज्या मोत्यातनं आपण घातली होती त्यातनंच घालून ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपण कॉर्नरच्या मोत्यावर आलेलो आहे, त्यामुळे आपण सुईवरती 3 नेव्ही ब्लू कलरचे मोती घातले. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर 2 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेत. आपण ज्या मोत्यातनं मगाशी सुई बाहेर काढलेली त्यात मोत्यातनं परत सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. विण अगदी सोपी आहे. आता आपण परत कॉर्नरच्या मोत्यावर आलेलो आहे. सुईवर 3 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेले आहेत. कॉर्नरला 3 मोती घ्यायचे आहेत, बाकीच्या ठिकाणी 2-2च घ्यायचे आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर 2 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आणि मग आता ही आपण कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. सुईवर 3 नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घाला आणि दोरा ओढून घ्या. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती 2 नेव्ही ब्लू कलरचे मोती घातलेत. आपण या दोऱ्या मोत्यातनं सुई घातलेली त्याच मोत्यातनं परत सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे कॉर्नरच्या मोत्यावर जायचं आहे. आपण इथूनही जाऊ शकतो, पण काय होतं, हा बघा, हा असा दोरा दिसतो इकडनं, म्हणून मग आपण काय करायचं आहे, या चिंतामणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या निळ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि मग या कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे.
म्हणजे आपल्या इथून दोरा दिसत नाही. हे पहा, आपला दोरा या कॉर्नरच्या मोत्यातनं आलेला आहे. सुईवर 3 हिरवे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर 2 हिरवे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि आता या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि पुढच्या मोत्यातनं सुई, पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर 2 हिरवे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं, ज्या मोत्यातनं आपण सुई घातली होती मगाशी त्यात सेम दोन्ही मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे कॉर्नरच्या मोत्यावर आलो आहे. सुईवर 3 हिरवे मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला सगळीकडे स्टेप सेम करायची आहे. इथे 2 मोती घालायचे आहेत, इथे 2 मोती घालायचे आहेत, कॉर्नरवर यायचे आहे, इथे 3 मोती घालायचे आहेत, परत इथे 2, इथे 2, कॉर्नरवर 3, परत मग इथे 2, इथे 2 आणि इथे 2 घालायचे आहेत आणि आपण परत या कॉर्नरवर यायचं आहे. तुम्ही इथपर्यंत घालून या कॉर्नरमधनं सुई का बाहेर काढा. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, आपण या कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि सुईवरती आता 3 पोपटी मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर 2 पोपटी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण परत पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर 2 पोपटी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे आणि परत पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
दोऱ्यामध्ये 2 पोपटी मोती घेतलेले आहेत. सुईवर 2 पोपटी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे. सुईवर 3 पोपटी मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत पुढच्या 2 मोत्यातून सुई घालायची आहे. हे पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे 2 पोपटी मोती, इथे 2 पोपटी मोती आणि इथे 2 पोपटी मोती आणि कॉर्नरवरती 3 पोपटी मोती, परत इथे 2 पोपटी मोती, इथे 2 पोपटी मोती, असे 3 वेळा आपण इथे जसे घालून घेतले तसे 1 2 3, 3 वेळा पोपटी मोती घालायचे, कॉर्नरला 3 पोपटी मोती, परत इथे 3 वेळा पोपटी मोती घालून घ्या आणि इकडनं सुई घालून इकडनं तुम्ही या पोपटी मोत्यातनं कॉर्नरच्या सुई बाहेर काढून घ्या. हे पहा, आपण कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती 3 लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, या पुढच्या 2 मोत्यातनं सुई घालायची आहे. सुईवर 2 लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपण पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. प्रत्येक वेळेला 2-2 मोत्यातनं सुई बाहेर काढून 2-2 मोती घालायचे आहेत आणि कॉर्नरला फक्त 3 मोती घालायचे आहेत. सुईवरती 2 लाल मोती घेतलेले आहेत. आता आपण ज्या मोत्यातनं सुई घालून घेतली होती त्याच मोत्यातनं परत सुई घालायची आहे. जिथून दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. सुईवरती 2 लाल मोती घ्यायचे आहेत. आपण आता ज्या मोत्यातनं सुई घालून घेतली होती त्याच मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई काढून घ्यायची आहे. परत आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई काढून घ्यायची आहे.
सुईवर 2 लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं आपण सुई काढून घेतलेली त्याच मोत्यातनं परत सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून ओढून घ्यायची. आणि आता आपण या कॉर्नरच्या मोत्यावर येणार आहे. सुईवर 3 लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा बाहेर ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करणार आहे, इथे ज्याप्रमाणे 1, 2, 3 आणि 4 ज्याप्रमाणे 4 वेळा मोती घालून घेतले लाल, त्याचप्रमाणे इथे सुद्धा 2 2 मोती घालून घ्या. कॉर्नरवरती 3 घाला, परत इथे 2 2 मोती घालून घ्या 4 वेळा, परत इथे कॉर्नरला 3 घाला, इथून परत 2 2 मोती घालून घ्या आणि इथपर्यंत या. पुढे सांगते मी काय करायचं. हे पहा, माझे 4 वेळा 2 2 मोती घालून झालेले आहेत. आता नेहमीप्रमाणेच 1 2 मोत्यातनं जायचं आहे, दोरा कट गाठ मारायची आहे, 1 2 मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारायची आहे, दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, 1 2 मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घेतला आहे. चला तर मैत्रिणींनो, हे पहा माझा टी कोस्टर तयार झालेला आहे. मी या कॉम्बिनेशनमध्ये केलेला आहे. तुम्ही कोणत्याही तुम्हाला आवडणाऱ्या कॉम्बिनेशनमध्ये करा आणि मला व्हॉट्सअपला फोटो टाका. चला तर मग हे तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.